नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत गुढीपाडव्याबद्दल संपूर्ण माहिती, पूजा कशी करावी, तिथी, विधी. तर सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याची पूजा कशी करावी? गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस असून या दिवशी गुढी उभारून तिची विधिवत पूजा केली जाते. पूजेचे संपूर्ण विधीप्रमाणे स्पष्टीकरण आता मी सांगणार आहे. पूजेची तयारी कशी करावी, पूजेसाठी कोणते साहित्य घ्यावे आणि पूजा करताना कोणत्या गोष्टी करू नयेत किंवा कराव्यात हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून पूर्णपणे तयारी करावी. स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. घर किंवा अंगण येथे स्वच्छ करून रांगोळी काढावी. गुढी तयार करण्यासाठी बांबू किंवा काठी वापरावी. तांब्याचा कलश किंवा चांदीचा कलश गुढीच्या टोकाला ठेवण्यासाठी घ्यावा. पिवळ्या किंवा लाल रंगाची नवीन वस्त्र किंवा साडी गुढीसाठी वापरावी. गुढीचे पूजन करण्यासाठी गंध, हळद, कुंकू, अक्षता, फुलांचा हार किंवा माळ, आंब्याची आणि कडुलिंबाची पाने, साखरेची गाठी हे सा साहित्य घ्यावे. सर्वप्रथम बांबू काठी स्वच्छ करून तिला वस्त्र गुंडाळावे. त्यानंतर त्याच्यावर चांदी किंवा तांब्याचा कलश ठेवावा. गुढीला फुलांचा हार, आंब्याची पाने किंवा कडुलिंबाची पाने बांधावीत. तिला साखरेच्या गाठी गुढीला बांधाव्यात. ही गुढी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उजव्या बाजूला उंच जागी उभारावी. गुढीची पूजाविधी. गुढीपुढे पूजा साहित्य ठेवावे. तांब्याचा ताट, वाटी आणि पाट एक पाट घ्यावा. एक तांब्या किंवा पाण्याचा कलश घ्यावा. कलशावर नारळ ठेवावे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून उदबत्ती लावावी. गुढीसाठी साखरी साखरी गाठी, प्रसाद म्हणून गुळपोळी किंवा कडुलिंबाची चटणी, नैवेद्य म्हणून पुरणपोळी, श्रीखंड, गुळधणे घ्यावेत. सर्वप्रथम गुढीपुढे दीप प्रज्वलित करा आणि उदबत्ती लावा. गुढीला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहा. पाण्याचा तांब्या हातात घेऊन संकल्प करा की आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ही गुढी उभारत आहे. हे नवीन वर्ष सर्वांना मंगलमय जावो. श्रीराम, शिवशंकर, विष्णू किंवा कुलदेवतेंची प्रार्थना करा. गुढीसमोर साखरगाठी आणि नैवेद्य म्हणून फळे वगैरे अर्पण करा. त्यानंतर गुढीची आरती करा आणि संपूर्ण घरातील व्यक्तींनी, कुटुंबातील सर्व व्यक्तींनी गुढीचे दर्शन घ्यावे. घरातील सर्वांनी कुडीलिंब कडुलिंबाच्या चटणी किंवा प्रसाद ग्रहण करावा.
गुढीपाडव्याचा विशेष प्रसाद म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी खाण्याची परंपरा आहे. ही चटणी गोड, तिखट, कडवट आणि आंबट चवांची मिश्रण असलेली असते. त्यामुळे जीवनातील सुखदुःखांचे प्रतीक म्हणून ही चटणी मानली जाते. चटणीसाठी कडुलिंबाची कोवळी पाने, गूळ, जिरे, ओवा, हिंग, मीठ वगैरे साहित्य घेतले जाते. गुढीचा प्रसाद ग्रहण केल्यानंतर विशेष म्हणजेच गुढीपाडवा मंत्र आणि प्रार्थनेसाठी काही श्लोक आहेत, ते तुम्ही म्हणा. ब ओम ब्रह्मणे नम, ओम विष्णवे नम, ओम नम शिवाय. त्यानंतर मम गृहकृते संकल्प संकल्प सौख्य प्राप्तये परिवारस्य आरोग्य सिद्धये गुढी स्थापना करिषे. श्रीरामस्तुती. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः असे मंत्र म्हणा. गुढीपाडव्याच्या दिवशी करावयाची अन्य शुभ कार्ये काय आहेत? तर नवीन वस्त्र, दागिने, वस्तू किंवा वाहन खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे किंवा आर्थिक गुंतवणूक करणे, नवीन संकल्प किंवा शुभ कार्याची सुरुवात वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी करून गुढी उभारून तिचे विधिपूर्वक पूजा करून अत्यंत शुभ मानले जाते. ही पूजा घरात आनंद, समृद्ध आणि सकारात्मकता निर्माण करते. यासोबत कडुलिंबाची चटणी ग्रहण करून नवीन वर्षाचे स्वागत केले जाते. आता पाहूया गुढीपाडव्याबद्दल विशेष माहिती. गुढीपाडवा हा हिंदूंच्या नववर्ष नववर्षाचा पहिला दिवस आहे. तो चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. हा सण महाराष्ट्र, गोवा आणि काही दक्षिण भारतीय राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. उत्तर भारतात याला विक्रम संवत किंवा चैत्र नवरात्र प्रारंभ असेही संबोधले जाते, असेही म्हणतात. गुढीपाडव्याचा महिमा अनेक पौराणिक कथा, ऐतिहासिक संदर्भ आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. हिंदू धर्मानुसार भगवान ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती चैत्र शुद्ध प्रतिपदेला केली. त्यामुळे हा दिवस नवा नव्या सुरुवातीचा मानला जातो. म्हणूनच गुढीपाडवा हा हिंदू नववर्ष म्हणून साजरा केला जातो. प्रभू श्रीरामांचा विजय. गुढीपाडव्याचा संबंध प्रभू श्रीरामांच्या विजयानंही केला आहे. प्रभू श्रीमा श्रीरामांनी रावणाचा वध करून आणि सीतेला सोडवून अयोध्येत परतल्यावर प्रजेने आनंद व्यक्त करण्यासाठी गुढी उभारल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांची विजय पताका. महाराष्ट्राच्या इतिहासातही गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेनंतर विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली होती. त्यामुळे हा दिवस मराठ्यांसाठीही अभिमानाचा दिवस मानला जातो.
शकसंवतांचा प्रारंभ. गुढीपाडव्याच्या दिवशीच शालिवाहन शक सुरू झाले. सम्राट शालिवाहन यांनी या दिवशी शत्रूंवर विजय मिळवला आणि नवीन कालगणना सुरू झाली. आता पाहूया तर गुढी उभारण्याचे शास्त्र आणि त्यामे त्यामागील विज्ञान काय आहे. तर गुढी म्हणजे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढी उभारण्यामागे काही वैज्ञानिक कारणे देखील आहेत. तर मित्रांनो, गुढी उभारण्याची पद्धत तर आपण पाहून घेतली आहे. गुढी उभारण्याचे फायदे काय आहेत, विज्ञानाची कशी गुढीला साथ आहे? तर गुढी कडुलिंबाची पाने बांधल्यामुळे आजूबाजूच्या वातावरणात शुद्धीकरण होते. सूर्यप्रकाश गुढीवर पडल्याने उष्णता शो शोषली जाते आणि हे आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. गुढीचे दर्शन घेतल्याने सकारात्मकता ऊर्जा मिळते आणि मनोबल वाढते. नवीन वर्षाची सुरुवात ही हिंदू पंचांगानुसार गुढीपाडव्यापासून होते. हा दिवस नवीन संकल्प करण्याचा दिवस आणि सकारात्मक विचारांनी पुढे नेण्याचा दिवस आहे. व्यापारी आणि व्यावसायिक लोक गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन हिशोब सुरू करतात. हा दिव या दिवशी गुंतवणुकीसाठी किंवा व्यवसाय म्हणून नव्या सुरुवातीसाठी शुभ मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारून घराच्या प्रवेशद्वारासमोर किंवा बाल्कनीत गुढी उभारली जाते आणि ही गुढी विजय आणि समृद्धीचे प्रतीक दर्शविते. मित्रांनो, या दिवशी घरामध्ये भगवान विष्णू, ब्रह्मदेव, शिवशंकराची पूजा केली जाते. त्यामुळे नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर या गुढीपाडव्याचा निष्कर्ष म्हणून काय आहे? तर हा एक केवळ सण नाही, तर नवीन सुरुवातीचा, विजयाचा, आनंदाचा दिवस आहे. पौराणिक, ऐतिहासिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून हा सण खूपच महत्त्वाचा आहे. नवीन ऊर्जा, चांगली आरोग्यदायी जीवनशैली आणि सकारात्मक दृष्टिकोन या सर्वांचा गुढीपाडव्याशी अतूट संबंध आहे. म्हणून तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या, तुमच्या परिवाराला सुद्धा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गुढीपाडव्याची माहिती ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.